तुम्ही सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला जन्मलेले आहात का? तुम्हाला कधी कधी मनात एक प्रकारची भीती वाटते का? आणि नेमकी कसली भीती वाटते तेच कळत नाहीये, पण तरीही मन शांतच राहत नाहीये किंवा छोट्याशा गोष्टीत घाबरायला होणं, नर्वस होणं, अचानक चक्कर येणं किंवा पाय सुजणं, पाय दुखणं, चालताना थकवा जाणवणं असं काही होतंय का? आणि हे सगळं कशामुळे होतंय हेच कळत नाहीये. तुम्हाला माहितीये का, तुम्ही सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला जन्मलेले असाल तर ही तारीख साधीसुधी नाहीये. ही तारीख आहे सात मुलांकाची आणि त्यावर केतू ग्रहाचं अधिपत्य आहे. केतू ग्रह ज्योतिषशास्त्रात अत्यंत प्रभावशाली छायाग्रह मानला जातो. सात मुलांक असलेल्या व्यक्तींवर केतूचा प्रभाव असल्यामुळे त्यांच्या मनात सतत विचारांचा भडीमार चालू असतो. ते विचार खूप खोल असतात, अतिशय विश्लेषणात्मक असतात. या लोकांची अंतःप्रज्ञा जबरदस्त असते, पण त्याचबरोबर तीच त्यांच्या अशांततेचं कारणही बनते. मुलांक सातचे लोक फार संवेदनशील असतात. ते बाहेरून शांत, गूढ वाटतात, पण त्यांच्या आत मात्र सतत एक वादळ सुरू असतं. या अंतर्गत तणावामुळे त्यांना चिंता, अनिद्रा, नर्वस ब्रेकडाऊन आणि मानसिक थकवा यांचा सामना करावा लागतो. केतू हा अध्यात्माचा ग्रह आहे. तो व्यक्तीला भौतिक जगापासून विरक्त करतो आणि अंतर्मुख बनवतो. म्हणूनच या लोकांना एकाकीपणा खूप जाणवतो. त्यांचं मन खूप खोल असतं आणि म्हणून त्यांना बाह्य जगाशी जुळवून घेणं जरा अवघडच जातं. त्यातच जर त्यांचं राहणीमान अनियमित असेल किंवा त्यांच्या राशीमध्ये केतू अशुभ स्थितीत असेल तर ही मानसिक अस्थिरता आणखी वाढते. त्यांना दररोज काहीशा विचित्र विचारांचा सामना करावा लागतो. काही वेळा त्यांना असं वाटतं की ते या जगात फिटच होत नाही आणि त्यातूनच मग चिंता, घाबरणं, आत्मविश्वास हरवणं किंवा निर्णय घेण्याची भीती या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. शारीरिकदृष्ट्या या लोकांना विशेषतः पायांशी संबंधित तक्रारी असतात. म्हणजेच पाय दुखणं, वारंवार पायाला जखमा होणं, सळसळ, सूज, थकवा किंवा थंडीत त्रास होणं. कारण पाय हे केतूचं प्रतिनिधित्व करतात आणि केतू जर असंतुलित असेल तर तो शरीरातल्या मूलाधार चक्राला अडथळा निर्माण करू शकतो, ज्यामुळे व्यक्तीला स्थैर्य मिळत नाही. पण घाबरू नका, कारण यावर काही उपाय आहेत आणि हे उपाय अध्यात्मातले आहे. केतूचं संतुलन साधण्यासाठी मुलांक सात असलेल्या लोकांनी रोज हळूहळू ध्यान करण्यास सुरुवात केली पाहिजे. ओम केतवे नमः हा जप दिवसभरात कमीत कमी अकरा वेळा तरी करावा. केतू हा आध्यात्मिक ऊर्जा जागृत करणारा ग्रह आहे, म्हणून यासाठी नियमित प्राणायाम, विशेषतः अनुलोम विलोम आणि भ्रामरी खूप फायदेशीर ठरू शकतात.
हे लोक खऱ्या अर्थाने जाणीवेचे योद्धे असतात. त्यांनी भूतकाळात घडलेल्या गोष्टींतून शिकत राहायला हवं, पण त्यामध्ये अडकून न जाता स्वतःला आध्यात्मिक मार्गावर नेलं की तुमच्यात अमर्याद शक्ती निर्माण होऊ शकते. केवळ चिंता न करता ही ऊर्जा उपासनेत, साधनेत आणि आत्मिक उन्नतीत वापरली तर तुम्ही एक दिवस अनेक लोकांसाठी प्रेरणास्थान बनू शकता. तुम्ही सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला जन्म घेतलेला असेल किंवा तुमच्या घरात असे कोणी असतील तर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण मुलांक समजून घेतला की आपण आपल्या आयुष्याचा मार्ग अधिक स्पष्ट आणि आनंदी करून घेऊ शकतो. ध्यान, साधना आणि योग्य मंत्रोच्चार यांच्या सहाय्याने तुम्ही केवळ चिंता आणि मानसिक त्रासावरच मात करू शकत नाही, तर खऱ्या अर्थाने आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण करू शकता. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.